खास करून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आमचे नेते अजितदादा, आमचे नेते मुश्रीफ साहेब, बंटी पाटील साहेब, या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आबिटकर साहेब, आमदार चंद्रदीप नरके साहेब, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, तसेच माजी खासदार संजय मंडलिक साहेब, माजी आमदार के पी पाटील साहेब, माजी आमदार sanjaybaba ghatage या सर्व नेते मंडळींचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. तसेच माझ्यावर अत्यंत विश्वास टाकला ते आमचे सर्व संचालक मंडळाचे सहकारी सर्वांचं, तसेच खास करून Vishwas patil आबाजी आणि arun dongale साहेब यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभारी आहे. आणि तमाम दूध उत्पादक सभासदांचं मनापासून आभारी आहे की फार मोठी जबाबदारी तिने माझ्यावर टाकली आणि ज्येष्ठांच्यापासून एकदम मी सगळ्यात कमी वयाचा चेअरमन या ठिकाणी आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं या ठिकाणी झालेलो आहे. अशीच साथ मला भविष्यामध्ये सर्व संचालक मंडळाची राहावी यासाठी मी सर्व माझ्या स-, संचालक सहकाऱ्यांना मी विनंती करतो. माझं काय चुकत असेल तर मला त्याच वेळी त्यांनी सर्वांनी मला अव-, अवगत करावं, मी निश्चितपणे त्यामध्ये बदल करून घेईन. परंतु दूध संघ हा अत्यंत शिखराच्या यशाच्या डोंगरापर्यंत पोहोचलेला आहे. आबाजी असतील, डोंगरे साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आज गोकुळ दूध संघ आम्ही चार वर्ष नवीन संचालक मंडळ आल्यापासून आज अमूलच्या बरोबरीनं आज आमचा हा दूध संघ त्या ठिकाणी कार्यरत करत आहे. अजून पुढं फार मोठी आव्हानं आहेत, ती आव्हानं पेलण्याची ताकद आई अंबाबाई आम्हा सर्वांना देऊ दे, अशा आशीर्वाद आम्हाला सर्वांना मिळू दे, असा मी विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांचं मी सर्व नेते मंडळींचं आणि दूध उत्पादक सभासदांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
अध्यक्षपद नको अशी मुश्रीफ साहेबांची भूमिका होती, मात्र आयत्या वेळी काळ गळ्यात पडलेली आहे.
नाही नाही जरा एक मिनिट, हे आता आजचा रे, आजचा विषय
एक
हे कशाला?
प्रश्न विचारतात,
सर्वसंमतीनं जो या ठिकाणी निर्णय झालेला आहे तो आम्ही सर्वांनी मान्य केलेला आहे.
satej patil आंची भूमिका या अध्यक्षपदाच्या निवडीमध्ये कितपत होती?
त्यांनीच नाव दिले.
एकूण जर बघितलं तर आपण मुख्यमंत्री
अं, मला सांगा की महायुतीचा अध्यक्ष की महाविकास आघाडीचा अध्यक्ष, अध्यक्ष कोण?
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है म्हणून सांगितलं ना.
नाही नाही, वाक्यात उत्तर द्या. महाविकास आघाडीचा का
महाविकास आघाडी महायुतीचा अध्यक्ष व्हावा अशा पद्धतीची इच्छा होती.
कोण एक आहे? महायुती महाविकास आघाडी एक आहे.
राजर्षी शाहू आघाडी परिवर्तन आघाडीचा हा चेअरमन आहे.
आपण आपण या ठिकाणी सगळ्यांचे आभार मानताना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानलेले आहेत. त्यांचा त्यांचा या ठिकाणी मार्गदर्शन कितपत लाभलेलं आहे?
सगळ्यांचे आभार मानले, सगळ्यांचे आभार मानले. आम्हाला भविष्य काळामध्ये शासन दरबारी आम्हाला प्रयत्न करावा लागणार आहेत गोकुळच्या वाढीसाठी, त्यामुळं सगळ्यांचे आभार मी या ठिकाणी मानलेले आहेत.
खरं तर.